नमस्कार मंडळी, मी Mandar Kambli तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आपल्या घरी पाहू शकता लाडक्या गणरायाचं आगमन झालेलं आहे. 2024ची आपली गणपतीची मूर्ती पण पाहू शकता. तर आजचा संपूर्ण व्लॉग हा गणपतीचे आगमन, त्यानंतर गणपतीची आरती ह्या रिलेटेड असणार आहे. तर व्हिडिओ पाहत राहा आणि आवडल्यास एक लाईक नक्की करा.
समीर बस ना आतमध्ये, सर बस. मांडीवर घ्या तू पहिला. काका कुठे गेले? काका बस ना.
एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय बालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि. एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय बालचंद्राय श्रीगणेशाय धीमहि.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
देवा तुझी स्वारी आली, आनंदाची लाट आली. या वेड्या पिशा भगताना देवा तुझी याद आली. लागली ओढही देवा तुझ्या भेटीची, दाही दिशा आतुरता ही आगमनाची. डोक्यावर पाट हा लाडके बाप्पाचा, घेऊन या निघालो सुख आमच्या घराला.
देवाचा देव माझे घरी आयला हो. देवाचा देव माझे घरी आयला हो. देवाचा देव माझे घरी आयला हो.
तर मित्रांनो, रांगोळी पाहू शकता आता आपल्या गणपतीच्या इथे किती छान काढलेली आहे. आणि या साईडला पाहू शकता गणपतीसाठी मोदक बनतायत.
इति श्री विघ्नहरं पार्थिव सिद्धिविनायक अंतर्गतेन पूजनं करिष्ये सद्ब्रह्मार्पणमस्तु. आता परिशोध अक्षता घे हातात. गणानां त्वा गणपतिं महामहे गजानां ज्येष्ठराजं ब्रह्मणा ब्रह्मणस्पदान वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्येषु सर्वदा. परत एकदा ओम नानावासनार्थे अक्षतां समर्पयामि. परत एकदा अक्षता. ओम नमो हिरण्यवर्णाय अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि.
तो झोपलाय बाहेर, कोण नाही ना?
असं उपरणं घेतात तसं घाल पाठी. जानव घाल. यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतये सहजं पुरस्तात् आयुष्यमग्रं भवन्ति शुभ्रं यज्ञोपवीतं परमस्तु तेजः.
ते असतात ना ते नोकरी वगैरे, ओळखीचे काय
हळद. हरिद्रां
ते दारात येऊन बसतो.
कुंकुमं कुंकुमं समर्पयामि. आता फुलं माल्यादिन माल्यादिन अरे लालू हा ना.
जास्वंदी आहे ना, जास्वंदी, जास्वंदी.
हे पण घे.
जास्वंदी वाह ना.
दुर्वा घे. वरता ना डॉक्टर दुर्वा पण.
मग दुर्वा घे. ओम डोक्यावर ठेव. आता अगरबत्ती. वनस्पती समेत ग्रहण धूपम धूपम. ओम भवानी सहितं नमामि.
नंतर
कलशाला हात लाव.
कळस घे इथे पुढे. तिथे घे.
कलशाचा मुखे विष्णू कंठे समाश्रिता मूलोदस्थित ब्रह्मा मध्ये मातृगणसुता कुक्षोदरा ऋग्वेद सामवेद अथर्वणादि कलशाय नमः. प्रीत्यर्थम् अक्षता.
अत्तर आहे
ते राहू दे, ते काय नाही. हळद कुंकू गंधगोळी मुख्य. हा, झालं. आता थोडं अक्षता हातात घे आणि देवाच्या सगळ्या अवयवावरून टाक. मनादं शिरं पूजयामि, पूजयामि, कर्णं पूजयामि, अक्षं पूजयामि, शुण्डं पूजयामि, दन्तं पूजयामि, स्कन्दं पूजयामि, उदरं पूजयामि, सदाप्रियं सर्वेश्वरा नमः. सर्व आणि वरतून सोड, सर्व अंग पूजयामि, म्हणजे मूर्तीमध्ये चेतना येते. आता तुझ्याकडे जी काय त्याला अनंग पूजा असं म्हणतात, या पूजेतला महत्वाचा भाग. आता तुझ्याकडे काय फुलं असतील तर बघ.
आहे.
आता पत्री आहेत.
पत्री आहे. पत्री.
हा, ओम सर्वपत्रम मार्गपत्रम सर्व आपण नावं घेऊया. गाडी समर्पयामि, जी काय असतील ती वाहूया. पत्रम समर्पयामि, तुलसी पत्रम समर्पयामि, बिल्वपत्रम समर्पयामि. झालं.
सगळं तसंच आहे.
हे पदे डोकं टेकून नमस्कार कर. प्रीतम श्री पार्थिव सिद्धिविनायक देवता प्रीत्यर्थ तत्संक्रम वासा वर्धन्तु त्वागिरमयो पाद स्वस्ति सदाना. ओम पूर्वसोपसिता प्रियतां मम सोम प्रियता. आणि तुला काय काय गुणाचा अजून नैवेद्य दाखवायचं तर दाखवून दे. पाणी सोड. हे 38 ते 38 कुठलं पुण्याचं आहे का? त्यांचे 38 ते 38 बंद राहील, सोमवार बंद.
नाही, लालबागवाले.
कारण पुन्हा मुंबईत 38ला कुठलं दुकान बंद होत नाही. पण 11 आहे. केशवान नारायण माधव गणपती बाप्पा मंगलम.
मोरया. नंती आहे, नंती.
नंतर घाल, म्हणजे आठवणीने. हा प्रतिम आहे, सुंदर बनवले. चल, ओके.
हाय कर, हास तरी.
कृपादयाची सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके मान मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नखचित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
सिंदूर लाल चढाओ
अष्टगजमुखो गोंदी लाल हाथ लिए लड्डू साई सुवर को, महिमा करे जय देव गणराज विद्या सुखदाता स्वामी सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. दाता स्वामी सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव.
गजानना श्री
गणराया आदिवंदन तुझ मोरया, मंगलमूर्ती श्री गणराया आदिवंदन तुझ मोरया.
सिंदूर चंचल जय अंग,
चंदन उठवी पूजिते रंग, भक्ता भक्ता मानस होते ते रंग, जीव दडला चरणी चरणिया.
गजानना श्री
गणराया आदिवंदन तुझ मोरया.
देव जय गणराया, सकळा देवा आदी तू देव माझा. जय देव जय देव. भाद्रपद मासी होसी तू भोळा, रक्त पुष्पांच्या घालून या माळा, कपाळी लावून कस्तुरी टिळा, तेणे तू दिसती सुंदर सावळा. जय देव जय देव जय गणराया, सकळा देवा आदी तू देव माझा. जय देव जय देव. प्रदोषाचे दिवशी चंद्र शापिला, समय देव मोठा आकांत केला, इंद्र येऊन जय देव जय देव.
दुर्गे दुर्धर भारी दुर्गुण सुसारी,
अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, वारी पडलो आता संकट.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी शमले परंतु न बोलवे काही. साई विवाद करता पडले प्रवाही, ते तू भक्ता लागे पावसी लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजदाशा, क्लेशापासून सोडीन सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जय निर्मळ वाहे दुर्दुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयने विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शितकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेळाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारानंद मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल टिळक रामदासांतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. युगे 28 विटवरी उभा, रामाने रखुमाई गुरुदेव शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मालेगा, चरणी वाहे भीमा उद्धारी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. लोकांगन वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे.
प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मना वा पूजा करावा करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. केशवं राम नारायणं कृष्ण राम वासुदेव श्रीधरं माधव गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
रामा हो तुम्ही
रामा हो, पतित पावन श्यामा हो, तुम्ही नाथा हो, तुमच्या चरणी माता हो, बंधू हो तुम्ही बंधू हो, रामदासांचा चंदू हो.
नाथा हो
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा
मोरया.